प्रफुल्ल पटेल काय म्हणाले हे जाणून घेण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. छगन भुजबळ यांनी पहिल्यांदा शरद पवार यांनी NDAमध्ये जाण्याचा प्रयत्न केला होता असे सांगितले. 2014मध्ये त्यांनी हा प्रयत्न केला असून भुजबळ म्हणाले की 2014च्या निवडणुकीत भाजपचे कमी आमदार निवडून आले होते आणि आम्ही त्यांना बाहेरून पाठिंबा दिला होता. तेव्हापासून शरद पवार यांचे BJPला पाठिंबा द्यायचे प्रयत्न सुरू होते. प्रफुल्ल पटेल एक पाऊल पुढे जात एका मुलाखतीत म्हणाले होते की 2 जुलै 2023 रोजी अजित पवार आणि आमच्या मंत्र्यांनी महाराष्ट्र सरकारसोबत शपथ घेतली. यानंतर 15-16 जुलै रोजी आम्ही शरद पवार यांची भेट घेतली आणि त्यांना आमच्यात सामील होण्याची विनंती केली. यानंतर अजित पवार आणि शरद पवार यांची पुण्यात भेट झाली. ते म्हणाले की शरद पवार अर्ध्यापर्यंत तयार झाले होते, मात्र शेवटच्या क्षणी ते नेहमीच टाळाटाळ करतात. प्रफुल्ल पटेल यांच्या विधानापासून पुढे जाऊन छगन भुजबळ यांनी 2023मध्ये शरद पवार 50% तयार असल्याचे म्हटले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांच्या दाव्यानंतर छगन भुजबळ यांनीही ते खरे असल्याचे म्हटले आहे. कृपया चॅनल सबस्क्राईब नक्की करा.